जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आम्ही चाललो आहोत नेवासा या ठिकाणी. तर नेवासाला काय आहे? माऊली महावैष्णव माऊली ज्ञानोबाराया, साधकाचे मायबाप, अनाथाची माय, विश्व माऊली ज्ञानोबारायांनी ज्या असणाऱ्या पवित्र गावामध्ये एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा यांनी लिहिली, त्या असणाऱ्या पवित्र नेवासा या गावामध्ये आज आपलं कीर्तन आहे. आणि ते कीर्तनानिमित्त आम्ही निघालो होतो, परंतु जात असताना आमच्यासोबत होते दत्ता भाऊ. असा प्रसंग आला की या ठिकाणी नानाही सोबत होते, मागा अशोक महाराज आहेत, इकडं तन्मयजी आहेत, मागं सोनाजी आहेत आणि सगळ्यात मागं आहे आमचा गणेश. गणेश म्हटलं, बाबा सध्या ट्रेंडिंग काय? म्हणलं ट्रेंडिंग एकच आहे. काय? एक गवळण ट्रेंडिंग आहे. म्हणलं ठीक आहे. मग ते म्हणलं, बाबा मी एक गवळण म्हणू शकतो. म्हणलं ठीक आहे, तू म्हण. आता ते गवळण म्हणेल, आपण पाहण्याची त्या ठिकाणी उत्सुकता ठेवा. गवळण म्हणण्यास हा.
आगला दे लाद कलिता कृष्णा माझा कुठं लपविला, आगला दे लाद कलिता कितना माझा कुठं लपविला, कुतला पविला गला दे कुतला पविला, कुतला पविला गला दे कुतला पविला, लादे लादे कलिता कितना माझा कुतल पविला, आगला दे लादे कलिता कितना माझा कुतल पविला.
वा, क्या बात आहे. नाना, कस काय वाटलं?
एक नंबर, मस्त, छान वाटलं.
छान, छान.
अशोक महाराज?
एकदम छान म्हटलं.
यानंतर अशोक महाराज सुद्धा 2 मिनिटं म्हणण्याचा प्रयत्न करतील. गायन सम्राट हो.
तीच गवळण का? तीच गवळण.
हा.
थांबा, गळा नीट करू द्या यांचा.
हा.
अरे लादे लादे कलिता कुतना माझा कुठं लपविला. थांबा, ही नाही आपल्याला त्याच बसलेलं नाही अजून.
बरं ठीक आहे. तर अशोक महाराज म्हटले आपलं बसलेलं नाही, आपल्या काहीतरी फरमाईश तुम्ही सांगा. हा, दुसरं म्हणा काहीतरी.
दुसरं नानाच्या हिशोबाने काय सांगा नाना, तुमच्या हिशोबाने काय म्हणा?
म्हणा ना काहीतरी.
नाही, तुम्ही जे म्हणा ना, तुम्हाला जे आवडतं ते म्हणा.
तुम्हाला जे आवडतं वाटतं तुम्हाला.
जे ठरवलेलं असतं तुम्ही ते म्हणा.
छान एक गीत म्हणू का?
वा, म्हणा.
छान.
आनंद या जीवनाचा
वा वा वा.
सुगंधा परी आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओजळावा, आनंद या जीवनाचा, जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा.
वा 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 वा, बहुत खूप, बहुत खूप. तर या ठिकाणी अतिशय सुंदर गीत आमच्या अशोक महाराजांनी सादर केलेलं आहे. त्यानंतर दत्ता भाऊ, तुम्ही काही 2 मिनिटं म्हणू शकता का?
काय म्हणू आता?
तुम्हाला जे आई माझी वगैरे तुम्ही म्हणत असता कायम, किंवा तुम्हाला जे येतं ते म्हणा.
स्पेशल गाणं नाही, नाही, दत्ताभाऊचं ते गाणं आहे.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.
वा, क्या बात है, वा,
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार.
क्या बात,
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
वा, क्या बात है, बहुत खूब,
या जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
वा वा.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार.
क्या बात, क्या बात है, क्या बात है, वा, छान, बहुत खूप प्रयत्न केला.
प्रयत्न केला मी.
बघा, म्हणजे आता ते काही शिकलेले नाहीत प्रोफेशनल गायन वगैरे, परंतु तरी सुद्धा आपले शब्द त्यांनी लागला.
तन्मय दादाला काहीतरी म्हणायला.
यानंतर या ठिकाणी सोनाजी महाराज आहेत. आणि आता नाना, तुमची सगळ्यांची इच्छा आहे की आता तुमच्या मुखार वृंदामधून काहीतरी
सोनाजी महाराज.
शेवटचं काहीतरी एक.
ऐकायचंय, बोला.
आज मला असं म्हणावं वाटतंय की खूप दिवस झालं मी गावाकडं, आपले संस्था असल्यामुळे मी गावाकडेच होतो आणि माऊलींच्या दर्शनाची, माऊलींची खूप ओढ लागली होती. त्यामुळं मी दर्शनासाठी, माझं उद्या कीर्तन आहे चंदनगरला, पण कीर्तनासाठी आलो होतो. पण आप्पा म्हणले की बाबा तुम्ही खूप दिवस झालं आमच्याबरोबर नाही आहेत. म्हणून मी म्हणलो आप्पा मी सगळे कामं सोडतो आणि तुमच्याबरोबर येतो, माऊलींचं दर्शन पण होईल.
वा
ते म्हणले दर्शनाबरोबर तुम्ही आम्ही तुमचं तिकीट देण्याची पण सोय करू. म्हणले ते कसं?
वा
ते ते असं की कीर्तनाला आमच्याबरोबर चला, आम्ही तुम्हाला फुल नाही पण 2000 रुपये देऊ म्हणले कीर्तनाचे. म्हणलं आलोच गायला नुसतं.
वा
त्यापेक्षा आता माऊलींचं गुणगान गाणारा एक आमचे गुरुजी सतत अभंग म्हणत असतात. आमच्या गुरुजींचा आवडता अभंग आहे. माझे गुरुजी म्हणजे राधाकृष्ण गरड गुरुजी, संगीत अलंकार आळंदीचे.
वा वा.
माझ्या गुरुजींचा एक आवडता अभंग आहे. आणि माऊलींचं तो अभंग म्हणल्याच्या नंतर माझ्या ज्ञानोबरायांचं पूर्णपणे त्यामध्ये वर्णन आहे, त्यामध्ये गुणगान गायलेलं आहे. आणि तो अभंग गुरुजींचाच नव्हे तर हा महाराष्ट्राचा सगळ्यांचा आवडता अभंग आहे आणि तो आम्हाला सुद्धा खूप आवडतो. तर तो अभंग आहे चारुकेशी या रागामध्ये. तर तो म्हणण्याचा मी प्रयत्न करतो.
वा, बोला.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेदमहेशामुखी वदविला, वेदमहेशामुखी वदविला. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
वा वा वा, क्या बात आहे. बहुत खूप छान, सुंदर, अतिशय गोड. आता सगळ्यांनीच त्या ठिकाणाचा प्रयत्न केला. आनंद नाही आम्हाला काही नाही गायनाचा येत. तर गायनाचं काय आपल्याला एवढं अंग नाही नाही म्हणण्यापेक्षा आपल्याला येतच नाही, परंतु मी प्रयत्नही करणार नाही. आणि मला फक्त एकच आहे, यांचे सगळ्यांचं ऐकायला सुंदर वाटतं आणि महाराष्ट्रातील संपूर्ण गायक मंडळी आहेत त्यांचंच आपण श्रवण करायचं. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे ऐकायचे. त्यामुळं सगळ्यांचं ऐकून श्रवण करून श्रवण भक्तीचा जो आनंद आहे तो मी घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून माझी विनंती आहे महाराष्ट्रातील संपूर्ण कलाकारांना, तुमची कला सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. एक दिवस ज्ञानोबाराय तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.